सोलापूर शहर आणि जिल्ह्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसाचा फटका सर्वत्र बसताना दिसून येत आहे. शनिवारी रात्रीपासूनच सुरू झालेल्या मुसळधार पावसाने रविवारी सकाळपर्यंत सोलापूरकरांना अक्षरशः झोडपून काढले. यावेळी शहरातील अनेक भाग जलमय झाले आहेत. प्रभाग क्रमांक 6 मधील बसवेश्वर नगर, संत रोहिदास नगर, पिंजर गल्ली, कोयना नगर, देगाव गावठाण, नाथनगर यासह माऊली लँडमार्क परिसर मोठ्या प्रमाणात जलमय होऊन नागरिकांच्या अडचणीत मोठी भर पडली आहे. या भागाचे प्रभागाचे नगरसेवक गणेश वानकर सकाळपासून ठाण मांडून बसून आहेत. जवळपास 80 ते 90 घरे बाधित असून पाण्याचा निचरा होण्यास विलंब लागत असल्याने सोलापूर महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना कामाला लावून नागरिकांची गैरसोय दूर करण्यात येत आहे. प्रभागाचे नगरसेवक गणेश वानकर यांनी या सर्व भागाची पाहणी करून नागरिकांना धीर देण्याचा प्रयत्न केला आहे. ज्या ठिकाणी नागरिकांच्या घरात पाणी गेले आहे तसेच परिसर जलमय झाला आहे त्या ठिकाणी पाण्याला वाट काढून देण्यासाठी मोटारीसह यंत्रणा कामाला लागली आहे. सोलापूर महानगरपालिकेकडून योजनेअंतर्गत नाला बंदिस्ती करण्याचे काम अपूर्ण असल्याने आणि त्याचा सर्वाधिक फटका नागरिकांना बसल्याने परिसरात मोठ्या प्रमाणावर बाधित झाला असून प्रभागाचे लोकप्रतिनिधी गणेश वानकर यांनी सांगितले. या भागात मोठ्या प्रमाणावर जनावरांची संख्या आहे. जनावरांचे सुद्धा पावसामुळे मोठे हाल झाले आहेत. सामान्य नागरिकांना मदत करण्याबरोबरच गणेश वानकर यांनी जनावरांना चाऱ्याची सोयसुद्धा उपलब्ध करून देण्यास सुरुवात केली आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.